संसारामध्ये उभ्या गोडीच राहू दे. जीवनात ही जोडी अशीच पाहू दे. जीवनात ही जोडी अशीच पाहू दे. अत्री अनुसयेने संसार थाटला, अत्री अनुसयेने संसार थाटला, त्यांचा हेवा स्वर्गी देवांनाही वाटला. पतिव्रतेच्या सामर्थ्याने देवपुत्र होऊ दे. पतिव्रतेच्या सामर्थ्याने देवपुत्र होऊ दे. जीवनात ही जोडी अशीच पाहू दे. जीवनात ही जोडी अशीच पाहू दे. मध्ये सतीनेच काबूमध्ये ठेविले भास्करा, सतीनेच काबूमध्ये ठेविले भास्करा. सतीत्वाची ताकद निघू देईना दिनकरा, सतीत्वाची ताकद निघू देईना दिनकरा. सतीनेच मांडवे ऋषी शरण येऊ दे, सतीलाच मांडवे ऋषी शरण येऊ दे. जीवनात ही जोडी अशीच पाहू दे. जीवनात ही जोडी अशीच पाहू दे. सदाचारी स्त्री सुधारे पतीचे जीवन, सदाचारी स्त्री सुधारे पतीचे जीवन. पती पत्नीने मिळून करावे भजन, पती पत्नीने मिळून करावे भजन. चौधरी दासाची भार्या पार्वती जन्मोजन्मी होऊ दे. चौधरी दासाची भार्या पार्वती जन्मोजन्मी होऊ दे. जीवनात ही जोडी अशीच पाहू दे.
जीवनात ही जोडी अशीच पाहू दे. संसारामध्ये उभ्या गोडीच राहू दे. संसारामध्ये उभ्या गोडीच राहू दे. जीवनात ही जोडी अशीच पाहू दे. जीवनात ही जोडी अशीच पाहू दे.